नमस्कार, मी रमा शशीधरण, विरार पालघर येथून. साहित्य उत्सव परिवाराने ब्रेल दिवस आणि अंध दिवस या दोन्ही औचित्यांना साधून ब्रेल वाचनाची स्पर्धा ठेवली आहे. या स्पर्धेसाठी मी एका छोट्या विद्यार्थ्याने केलेल्या भाषणाचा उतारा वाचते. विद्यार्थ्याचं नाव आहे सृजन आहेर. मी शिवरायांचा पुतळा बोलतो. तुम्ही ओळखलात का मला? मी तुमच्या शहरात, गावात किंवा कुठल्या तरी चौकात उभा असतो. कधी घोड्यावर स्वार होऊन तर कधी पाठीला शस्त्रे लावून मी नुसताच उभा असतो. वर्षातून एकदा लोक माझे पूजन करतात, मला गुलाल लावतात, माझ्या नावाचा जयघोष करतात, पण एरवी माझ्याकडे कोणी ढुंकूनही पाहत नाही. पण माझ्या नावाच्या चर्चा मात्र सगळीकडे असतात. तुम्ही अगदी बरोबर ओळखलत, मी आहे छत्रपती शिवरायांचा पुतळा. सुमारे साडेतीनशे वर्षांपूर्वी दुष्टांचा नाश करण्यासाठी, शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी, स्त्रियांचे रक्षण करण्यासाठी मी माझ्या मावळ्यांसकट एक लढा उभा केला आणि त्यातून साकार झाले इतिहासातील एकमेव हिंदवी स्वराज्य. प्रत्येकाला आनंदाने जगता यावं, राहता यावं हे आमचे स्वप्न स्वराज्यामुळे साकार झाले. माझे गुण, माझे कर्तृत्व यामुळे लोकांनी मला छत्रपती केले आणि आज सगळीकडे माझे पुतळे उभारले आहेत. पण तितकेच लोकांनी माझे गुण, कर्तृत्व यातून काही शिकण्यापेक्षा माझे पुतळे उभारण्यातच धन्यता मानली आहे. रयत उपाशी मरत असताना, शेतकरी आत्महत्या करत असताना, स्त्रियांवर अन्याय होत असताना लोकांना त्याचे काहीच वाटत नाही. मी मात्र पुतळा असूनही मनातल्या मनात एकसारखा रडत असतो. मला या पुतळ्यातून कायमचं मुक्त करा आणि माझे स्वराज्यासाठी असलेले विचार, स्वप्न आणि सद्गुण स्वीकारा. हीच माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.